नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Success Mission या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण मा मानसशास्त्र जी काही आता MAHATET परीक्षा होणार आहे त्यामध्ये पेपर एक आणि पेपर दोन या दोन्हीमध्ये तीस तीस मार्कासाठी मानसशास्त्र हा एक सब्जेक्ट असतो, विभाग असतो. तर तो तुम्हाला माहिती असेल की त्याच्यावर मग जर तुम्ही पेपर एक आणि पेपर दोन हे दोन्ही देणार असाल तर तुमचा जवळजवळ साठ मार्काचा अभ्यास हा झालेला पाहिजे. तर मानसशास्त्र हा तसा सोपा शब्द आहे, त्याचं जर चांगली तुम्हाला माहिती झाली तर तुम्ही त्याचं चांगला स्कोअर करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याचा जर पेपर एक आणि पेपर दोन, कधी कधी असं होत असतं की पेपर एक आणि पेपर दोनचेच प्रश्न इकडे तिकडे फिरवून हे विचारले जात असतात. तर मानसशास्त्राचे जे आहे, तर मानसशास्त्राचे जे काही महत्त्वपूर्ण टॉपिक आहेत त्यांचे काही छोटे छोटे व्हिडिओ करून मी माझ्या चॅनलवर आधीच अपलोड केलेले आहेत आधी, तर त्यांचे लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्सला देईल. तुम्हाला जर ते पाहावे वाटले तर नक्की पहा, त्याचा तुम्हाला नक्की परीक्षेत चांगला उपयोग होईल. तर सुरुवात करूया. मानस आणि शास्त्र या दोन शब्दांपासून मानसशास्त्र हा शब्द तयार झाला. मानस म्हणजे मन आणि एखाद्या विषयाचा पद्धतशीर वस्तुनिष्ठ स्वरूपाचा अभ्यास म्हणजे शास्त्र. थोडक्यात मनाचा वस्तुनिष्ठ व पद्धतशीर अभ्यास म्हणजे मानसशास्त्र होय. प्रत्येक मन प्रत्येकाला आहे, पण शरीरात नेमके ते कोठे आहे हे मात्र आपणास सांगता येत नाही. हवा आहे पण नेमकी कुठे आहे हे दाखवा पाहू असे म्हटल्यास ती जशी आपणास दाखवता येत नाही तसे मन आपणास नेमके कुठे आहे हे दाखवता येत नाही, पण त्याचे अस्तित्व मात्र पदोपदी जाणवते. शरीराच्या विविध अवयवांकडून कृती घडल्यास पायांच्या मदतीने आपण चालतो, हाताच्या मदतीने आपण वस्तू उचलतो, डोळ्यांनी पाहतो, कानांनी ऐकतो, नाकाने श्वास घेतो. शरीराच्या विविध अवयवांकडून हजारो कृती घडतात. या सर्व कृतींच्या मागे मनाची स्फूर्ती, प्रेरणा व शक्ती असते हे आपणास विसरून चालणार नाही. अगदी मानसशास्त्रीय भाषेत हे वर्णन करायचे झाल्यास आपणास असे म्हणता येईल की मन हे मानवी वर्तनाचे स्फूर्ती, प्रेरणा आणि शक्तिस्थान आहे. अशा या मनाचे शास्त्र ते मानसशास्त्र होय. विद्यार्थी मित्रांनो, असा देखील प्रश्न विचारला जातो महाटेटमध्ये की चार सेंटेन्स म्हणजेच वाक्य दिली जातात आणि एखादा याच्यामध्ये थोडासा फरक केला जातो आणि मग जे चुकीचं आहे त्याला म्हणजे जे चुकीचं आहे ओळखा पाहू असं म म्हटलं जातं. त्यामुळं जे काही मानसशास्त्राचा अभ्यास प्रकरण आहे ते डिटेलली तुम्ही थोडंसं अभ्यासा. पुढं पाहू. एकविसावे शतक हे मानसशास्त्राचे शतक मानले जाते. खरे तर मानसशास्त्राच्या अभ्यासाची सुरुवात ॲरिस्टॉटलच्या काळात इसवी सन पूर्व तीनशे चौऱ्याऐंशी ते तीनशे बावीसमध्ये झाली.
पासून झाली. ॲरिस्टॉटल हा मानसशास्त्राचा जनक. ॲरिस्टॉटल हा मानसशास्त्राचा जनक. तर असा प्रश्न देखील विचारला जाऊ शकतो की मानसशास्त्राचा जनक कोण आहे, तर ॲरिस्टॉटल. त्या आणि तो कोणता कुठला तत्ववेत्ता होता, तर तो ग्रीकचा होता. त्यांनी कोणते ग्रंथ लिहिला मानसशास्त्रावरील, आद्य ग्रंथ कोणता होता, असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर त्यामध्ये दी ॲनिमा हा आद्य ग्रंथ होता. पूर्वी मानसशास्त्राचा समावेश तत्वज्ञानातच होता. एबिंगहॉसच्या मते अठराशे पन्नास नंतर मानसशास्त्राच्या अभ्यासाला चालना मिळाली. जर्मन तत्वज्ञ हर्बर्टने अठराशे सोळामध्ये मानसशास्त्र नावाचा ग्रंथ लिहिला. इसवी सन अठराशे पंच्याहत्तरमध्ये सर्वप्रथम हार्वर्ड विद्यापीठामध्ये मानसशास्त्राच्या अभ्यासक्रमास सुरुवात झाली. मानसशास्त्राचा अर्थ मानस प्लस शास्त्र इक्वल टू मानसशास्त्र. इंग्रजीमध्ये सायकोलॉजी, ग्रीकमध्ये psycho plus logos. Psycho equal to soul म्हणजे आत्मा, लोगोस इक्वल टू सायन्स म्हणजे शास्त्र, सायकोलॉजी म्हणजे आत्म्याचे शास्त्र, सायन्स ऑफ साऊल. मानसशास्त्राच्या काही ज्या व्याख्या असतात तर व्याख्यांचं काय केलं जातं की एक व्याख्या दिली जाते आणि त्याच्या खाली चार हे ऑप्शन दिले जातात की ही व्याख्या कोणत्या मानसशास्त्रज्ञांची आहे. म्हणजे चार मानसशास्त्रज्ञांची काय दिले जातात, खाली नावे दिली जातात आणि विचारलं जातं की ही व्याख्या कोणत्या मानसशास्त्रज्ञाची आहे. किंवा अजून एक प्रकारे देखील विचारलं जातं की तुम्हाला हे चार म्हणजे काय केलं जातं, जोड्या जुळवा जोड्या जुळवायला दिले जातात की प्रत्येक जो मानसशास्त्रज्ञाच्या अ गटमध्ये दिल्या जातो आणि त्यांची जी व्याख्या आहे त्याच्यातले महत्त्वपूर्ण शब्द जे आहेत ते ब गटामध्ये दिले जातात आणि त्याच्या जोड्या जुळवायला सांगितलं जातं. तर त्यामुळं ज्यावेळेस तुम्ही व्याख्यांचा अभ्यास कराल तर त्यातलं वेगळं पण तुम्ही थोडंसं लक्षात ठेवा की ॲरिस्टॉटलनी कशाबद्दलचं सांगितलंय, तर त्यांनी आत्म्यासंबंधी चर्चा करणारे शास्त्र. हे तुम्ही जे अंड या गोष्टींना काय करायचं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. ॲरिस्टॉटलची व्याख्येमध्ये एक महत्त्वपूर्ण असा शब्द जो आहे तो तुम्ही काय करायचा लक्षात ठेवायचा, म्हणजे जर जोड्या जुळवायला प्रश्न आला तर तुम्हाला तो सोपा पडेल, कारण ते पूर्ण हे देत नाहीत, व्याख्या देत नाहीत, तर त्यावेळेस फक्त महत्त्वपूर्ण शब्द फक्त त्या दोन तीन असे टाकलेले जातात. पुढं पाहू, ॲरिस्टॉटल म्हणजे आत्म्यासंबंधी ॲरिस्टॉटलची व्याख्या आहे आत्म्यासंबंधी चर्चा करणारे शास्त्र ते मानसशास्त्र. मॅकडुगलची व्याख्या आहे, मॅकडुगलनी दोन व्याख्या केल्या, एक आधीची व्याख्या आणि एक नंतरची व्याख्या. तर पहिली व्याख्या आहे त्यांची मनाचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र. आता यांच्यामध्ये तुम्ही पाहू शकता मॅकडुगल काय करतं, मनाचा अभ्यास करणारे शास्त्र हे त्यांच्या पहिल्या व्याख्येमध्ये, आणि दुसऱ्या व्याख्येमध्ये मानसशास्त्र हे मानवी मनाचे अनुभव मिश्रित वर्णनात्मक शास्त्र आहे. म्हणजे मनाचे आहे परंतु ते अनुभव मिश्रित आणि वर्णनात्मक आहे. ही त्यांच्या दुसऱ्या व्याख्येमधलं महत्त्वपूर्ण शब्द झाले.
पुढे पाहू. फ्राईड. फ्राईडने मानसशास्त्र हे बोधात्मक व अवबोधात्मक जाणीवांचा अभ्यास करणारे शास्त्र आहे. आता फ्राईडच्या व्याख्येमधले महत्त्वपूर्ण शब्द कोणते झाले? तर अ, बोधात्मक आणि अवबोधात्मक. म्हणजे तुम्हाला लक्षात राहील की फ्राईडची जर जोड्या जुळवायला आला तर बोधात्मक अवबोधात्मक आलं की तुम्हाला लगेच कळेल की हे कोणाची व्याख्या आहे. तर मानसशास्त्र हे बोधात्मक व अवबोधात्मक जाणीवांचा अभ्यास करणारे शास्त्र होय. वॉटसन यांच्या व्याख्येमध्ये वर्तनशास्त्राला महत्त्व देण्यात आलेले होते, म्हणजेच मानवी वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र. मन यांच्या व्याख्येमध्ये अनुभव आणि वर्तनाला महत्त्व देण्यात आले होते, म्हणजे मानसशास्त्र हे अनुभव व वर्तनाचे शास्त्र आहे. मार्गिन किंग आणि रॉबिन्सन यांच्या मते मानव आणि मानवेतर प्राण्यांच्या वर्तनांचे शास्त्र ते मानसशास्त्र. म्हणजे रॉबिन किंग यांनी मानव आणि मानवेतर प्राणी या दोन्हींच्या वर्तनाच्या शास्त्राला मानसशास्त्र मानले होते. पुढे पाहू. वुडवर्थ मार्क्विस यांनी व्यक्तीच्या क्रियांच्या त्यांच्या वातावरणाच्या संबंधात वैज्ञानिक अभ्यास म्हणजे मानसशास्त्र मानला. म्हणजे इथे त्यांनी काय केलंय की इथे त्यांनी व्यक्तीच्या क्रियांचा वैज्ञानिक अभ्यास याला काय केलं, महत्त्व दिलं होतं वुडवर्थ आणि मार्क्विस यांनी. यांच्या व्याख्येमध्ये हे महत्त्वपूर्ण शब्द आहेत. तर वुडवर्थ यांचं एक सूत्र देखील आहे. वुडवर्थ यांनी वर्तनाचे सूत्र मांडले होतं, B equal to S O R असे मांडले, म्हणजेच behaviour equal to stimulation, organism and response, म्हणजेच वर्तन बरोबर उद्दीपक, जीव आणि प्रतिक्रिया. तसेच क्रो अँड क्रो यांची व्याख्या, मानसशास्त्र म्हणजे मानवी व्यवहार व मानवी संबंधांचे अध्ययन होय. आता यांच्यामध्ये दोन महत्त्वपूर्ण शब्द कोणते आहेत? तर मानवी व्यवहार आणि मानवी संबंधांचे अध्ययन हे यांच्या व्याख्येतले महत्त्वपूर्ण शब्द आहेत. पुढे पाहू आता मानसशास्त्राचा विकास. आता मानसशास्त्राचा विकास कसा कसा होत गेला यावर देखील प्रश्न येऊ शकतो. तर ते बदल करून हेच जे शब्द आहे ते मागे पुढे टाकून त्यांचं चार ऑप्शन तयार करून त्याचा देखील एक एम सी क्यूचा प्रश्न हा तयार होऊ शकतो. आता मानसशास्त्राचा विकास कसा होत गेला तर पहिलं मानसशास्त्राचा अभ्यास हा आत्म्यापुरता मर्यादित होता. त्यानंतर मना मन हे त्याच्यामध्ये जोडलं गेलं, मग बोधावस्थेचा अभ्यास केला गेला, मग अबोधावस्थेचा, मग मानवी वर्तनाचा, मग मानव आणि मानवेतर प्राण्यांच्या वर्तनाचा, अशा प्रकारे त्याचा अभ्यासाचा विषय हा काय गेला, विस्तारत गेला आणि मोठा मोठा होत गेला. तर त्यातून नवीन नवीन शाखा निर्माण झाल्या. तर कोणत्या शाखा निर्माण झाल्या तर पहिलं पाहू, म्हणजे मानसशास्त्राची व्याप्ती काय झाली, वाढत गेली. तर पहिली होती व्यवस्थापन मानसशास्त्र, दुसरं तौलनिक मानसशास्त्र, तिसरं प्राणी मानसशास्त्र, चौथं अनुवंशाचे मानसशास्त्र, पाचवं गुन्हेगारी मानसशास्त्र, सहावं चिकित्सा मानसशास्त्र, सातवं सामान्य मानसशास्त्र, आठवं शारीरिक मानसशास्त्र, नववं सामाजिक मानसशास्त्र, दहावं बाल मानसशास्त्र, अकरावं व्यक्तिगत भिन्नतांचे मानसशास्त्र, बारावे शैक्षणिक मानसशास्त्र, तेरावं औद्योगिक मानसशास्त्र. तर व्यक्तीच्या वर्तनाचा अभ्यास मानसशास्त्रात विविध दृष्टिकोनातून होऊ लागला, त्यामुळे मानसशास्त्राच्या अनेक शाखांचा विस्तार झाला. आता अध्ययन अध्यापन प्रक्रियेशी मानसशास्त्राचा काय संबंध आहे ते पाहू. शिक्षण म्हणजे व्यक्तीचा सर्वांगीण विकास. सर्वांगीण विकास शारीरिक, मानसिक, सामाजिक, भावनिक व नैतिक विकास समाविष्ट आहे. शिक्षण म्हणजे अपेक्षित वर्तन बदल होय. व्यक्तीच्या वर्तनात सुयोग्य व अपेक्षित बदल घडवून आणण्याचे कार्य शिक्षण करीत असते. शिक्षणाच्या माध्यमातून व्यक्तिमत्वाचा समतोल विकास साधला जातो, तसेच समायोजन क्षमताही विकसित होते. इथे क्षमता ही पाहिजे होतं, क्षमताही झाले, त्याबद्दल माफी. तर इथं ही ऐवजी काय प्रिंट मिस्टेक होते तसं झालेले आहे, सॉरी. पुढे शिक्षण प्रक्रियेचे वैशिष्ट्य. आता शिक्षण प्रक्रियेची कोणती कोणती वैशिष्ट्ये आहेत तर यावर देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. चार शिक्षण प्रक्रियेचे वैशिष्ट्य देऊन एक चुकीचं वैशिष्ट्य दिले जातं आणि मग ते त्यातलं जे वैशिष्ट्य आहे ते कोणतं चुकीचं आहे ते ओळखायला सांगितलं जातं. पाहू तर शिक्षण ही अखंडपणे चालणारी प्रक्रिया आहे. शिक्षण ही एक नैसर्गिक व सहज प्रक्रिया आहे. शिक्षण ही त्रिकेंद्रात्मक प्रक्रिया आहे. शिक्षण ही मानसिक प्रक्रिया आहे. शिक्षण ही सामाजिक प्रक्रिया आहे. शिक्षण औपचारिक अनौपचारिक सहजपणे दिले जाते. शिक्षण ही एक स्वयंस्फूर्त प्रक्रिया आहे. शिक्षण म्हणजे प्रामुख्याने अध्ययन अध्यापन मानले तर मानसशास्त्राचा आणि शिक्षणाचा अतिशय जवळचा संबंध असल्याचे आपणास जाणवते. व्यक्तिवर्तनाचा अभ्यास मानसशास्त्र करते आणि वर्तनाला योग्य वळण लावण्याचे काम शिक्षणशास्त्र करते. असा मानसशास्त्र आणि शिक्षणशास्त्राचा अत्यंत जवळचा संबंध आहे. मानसशास्त्र हे वर्तनाचे तर शिक्षणशास्त्र हे वर्तनाला सुयोग्य वळण लावणारे शास्त्र आहे. आधुनिक शिक्षण हे मान मानसशास्त्राने प्रभावित झाले आहे असे आपणास दिसून येईल. अध्ययन या शैक्षणिक मानसशास्त्राचा प्रमुख विषय आहे. अध्ययन प्रक्रिया, अध्ययनाचे सिद्धांत, अध्ययनातील पठारावस्था, अवधान, अभिरुची, प्रेरणा, स्मरण, व्यक्तिभेद, अनुवंश व परिसर, मानसिक आरोग्य हे सगळे घटक बालविकासाशी संबंधित आहे. या सगळ्या घटकांचा मानसशास्त्राला आधार लाभला. अध्ययनास गतिमान करणारे अध्यापनही अलीकडे विचारात घेतले जाऊ शकते. म्हणजेच अध्ययनास गतिमान करण्यासाठी व अध्यापनामध्ये देखील काय केलं झालं, मानसशास्त्राचा विचार केला जाऊ लागला. शिक्षणातील विविध समस्यांचे निराकरण करण्यासाठीही मानसशास्त्राचा उपयोग मोठ्या प्रमाणावर होत आहे.
शिक्षकाला मानसशास्त्राचे अध्ययनाची गरज. आता शिक्षकाला मानसशास्त्राच्या अध्ययनाची गरज का आहे? तर शिक्षकाला अध्यापनाच्या माध्यमातून अध्ययनार्थ्याचा सर्वांगीण विकास साधावयाचा असतो. विद्यार्थ्यातून उत्तम नागरिक शिक्षक घडवीत असतो. त्यासाठी अभ्यासक्रम, पाठ्यक्रम, पाठ्यपुस्तक, परिसर, प्रशिक्षण यासंबंधी मानसशास्त्र मार्गदर्शन करते. शिक्षणशास्त्र शिक्षणाचे ध्येय निश्चित करते, तर ते ध्येय गाठण्यासाठी मानसशास्त्र मार्गदर्शन करते. हे मार्गदर्शन घेण्यासाठी शिक्षकाला मानसशास्त्राच्या अभ्यासाची गरज भासते. तसेच शिक्षणाचे ध्येय साध्य करण्यासाठी, विद्या अध्यय अध्ययनार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास साधण्यासाठी, विद्यार्थ्याला जाणून घेण्यासाठी, विद्यार्थ्यातील सुप्त शक्तीचा विकास साधण्यासाठी, अध्ययनार्थ्याचे प्रेरणा देण्यासाठी, शालेय परिसर सुयोग्य करण्यासाठी, अध्यापनात सुधारणा करण्यासाठी, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून त्यांचे वस्तुनिष्ठ मूल्यमापन करण्यासाठी शिक्षकाने मानसशास्त्राचा अभ्यास करणे आवश्यक आहे. तर यावर देखील एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो की शिक्षकाला मानसशास्त्राची आवश्यकता का आहे? मग चार ऑप्शन दिले जाऊ शकतात यातील आणि मग तुम्ही त्यातलं जे चुकीचं ऑप्शन आहे ते ओळखायला सांगितलं जाऊ शकतं. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे हा व्हिडिओ मी आज थांबवत आहे. तर पुढचा जो व्हिडिओ असेल तो अध्यापन शिक मानसशास्त्राच्या अध्यापन पद्धती ज्या आहेत त्यांच्यावरचा मी बनवणार आहे. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आणि जे काही मी डिस्क्रिप्शन बॉक्सला महत्त्वपूर्ण व्हिडिओ टाकते त्यांच्या लिंक देते, तर त्या पण तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला त्यातून नक्की फायदा होईल. धन्यवाद.